तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे गुढीपाडवा, मराठी नववर्षाची सुरुवात. तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष तुम्हाला सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं आणि सुखसमृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भारतामध्ये गुढीपाडवा ऑलरेडी सेलिब्रेट केलाय, सगळ्यांचे फोटो पाहिले, एवढे सगळेजण छान वाटत होते, म्हणजे घरच्यांचे, फ्रेंड्सचे आणि सगळ्यांच्या मस्त कलरफुल गुढी बघायला एवढं भारी वाटत होतं. पण आता अमेरिकेमध्ये आम्ही इथे गुढी उभी करणार आहोत आणि त्याचीच तयारी माझी चालू आहे. कालचा video जर तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी कुठल्याही सणाच्या आधी कशी प्रिपरेशन करते आणि मग सणाच्या दिवशी आपल्याला थोडंसं सोपं जातात सगळ्या गोष्टी, तर ते तर तुम्ही पाहिलंच आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी इथे दही बांधून ठेवलं होतं, जेणेकरून आपल्याला त्याचं आम्रखंड करता येईल. आंबे तर काही मिळालेले नाहीयेत, आणलेला आहे हा देसाई बंधूंचा कुठला बरं हा रत्नागिरी अल्फान्सो मँगो पल्प आणलेला आहे, तर तोच आज मी ऍड करणार आहे. बाकी इतर पण भरपूर तयारी केलेली आहे. आज एक स्पेशल रेसिपी सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ती म्हणजे डाळ वडा. तर त्याच्यासाठी इथे डाळ भिजत घातलेली आहे. तुम्हाला हवे असेल तर भरपूर डाळी तुम्ही ऍड करू शकता, पण आज मी मी स्पेसिफिकली मसूर डाळ आणि चना डाळ यूज करणार आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते. स्वयंपाक पण पटापट आवरते आणि मग त्यानंतर रेडी होऊन आम्ही गुढी सुद्धा उभी करणार आहोत. तर सगळ्यात आधी सांगते की आज मेनूमध्ये काय असणार आहे. तर आज मी बनवणार आहे आम्रखंड, पुरी, मटार आणि फ्लॉवरची भाजी, म्हणजे रस्सा भाजी टाईप. त्यानंतर गाजराची कोशिंबीर, थोडेसे पापड तळेन आणि मसाले भात म्हणजे पुलाव टाईप भात बनवणार आहे भाज्या वगैरे घालून. आणि त्याचबरोबर सगळ्यात स्पेशल असे दाल वडे मी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी इथे फ्रीजमधनं आता काढून ठेवलेलं आहे. म्हणजे कालच्या तयारीमध्ये मी सगळ्या भाज्या चिरून ठेवल्या होत्या. जसं कोशिंबिरीला आपल्याला लागणार आहे गाजर, तर गाजर खिसून बाउलमध्ये ठेवलेला आहे. आणि बाकी भातासाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत गाजर, बीन्स, मटार, तर त्या सगळ्या पण बाहेर काढून ठेवलेल्या आहेत. मी आता काय करते, राईस कुकरमध्ये राईस लावतीये लगेचच आणि इन्स्टापॉटमध्ये मी भाजी करते. सो साईड बाय साईड त्या गोष्टी होऊन जातील. त्यानंतर कणिक मळून घेईन पुऱ्यांची आणि साईडला ठेवेन सो that चांगली जरा मुरेल. आणि मग बाकी इतर गोष्टी म्हणजे कोशिंबिरीला फोडणी घालायची आणि स्पेसिफिकली दाल वडे बनवायचे आहेत. तर पहिल्यांदा आता ते पण चालू केलं इन्स्टापॉट तिथे आणि हे पण चालू केलेलं आहे. आता फोडणी देते मी.
तर मी जास्त असा मसालेदार वगैरे नाही बनवत आहे, साधा सिम्पलच बनवते. आणि एक गोष्ट म्हणजे की जास्त जास्त मी स्वयंपाक बनवत नाही आहे, मी आणि चेतनच आहे. मुलं थोडंफार खातात आणि आम्रखंड असते, पुरी असते, तेव्हा त्यांचा जोर आम्रखंड पुरीवरतीच असतो. सो भाज्या आणि ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या खपत नाहीत घरामध्ये, तर त्यामुळे मी खूप कमी कमी क्वांटिटीमध्ये बनवते सगळं. तर मी आता तुमच्याबरोबर डाळ वड्याची रेसिपी जी आहे ती शेअर करणार आहे. पहिल्यांदा तर मी ते डाळ काल रात्री भिजवून ठेवली होती, तर बिलकुल पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मोठ्या मिक्सरमध्ये मी डाळ ॲड करते. सिया शौर्य खेळतायत वरती, सो थोडासा तुम्हाला आवाज येत असेल खेळण्याचा, मुलांचा आवाज. आज सुट्टीचा दिवस आहे, so which is a good thing actually, कारण की लास्ट इयर शौर्याची स्कूल होती, तो नव्हता गुढीपाडव्याला घरी. सियानाला I think spring break होता, so she was there, but Shaurya नव्हता. बट आज दोघं पण आहेत, so I am very happy, दोघं एन्जॉय करतील. तुमच्या आवडीनुसार तिखट किती आवडतं त्यानुसार मिरच्या, सो मी तीन चार मिरच्या घेतल्यात. आणि इथे आल्याचे काही काप घेतलेले आहेत, साल काढून घेतले आल्याची. आणि आता हे आपल्याला मिक्सरला वाटण लावायचं आहे आणि त्यानंतर बाकी इतर मसाले ॲड करायचे आहेत, कोथिंबीर वगैरे ते सगळं ॲड करू. पण पहिलं मी हे मिक्सरला काढून घेते, पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तर मी मिक्सरमधनं ही डाळ अशी वाटून घेतलेली आहे, थोडीशी तशीच ठेवली आहे डाळ, अगदी म्हणजे काय म्हणतात खरबरीत म्हणतात ना त्या टाईपमध्ये वाटून घेतली आहे. आणि त्यामध्ये मी ॲड करते थोडासा कांदा आणि कोथिंबीर भरपूर, मीठ चवीनुसार, थोडीशी हळद, त्यानंतर लाल तिखट चवीनुसार. मिरच्या घातल्यात आपण, तर मग मी काश्मीरी लाल तिखटच घालते याच्यामध्ये. त्यानंतर धणे जिरे पावडर, त्यानंतर थोडासा चाट मसाला आवडीनुसार जर आवडत असेल तर, आणि किंचित गरम मसाला. जेवढे मसाले तुम्हाला आवडतात तेवढे मसाले तुम्ही ॲड करू शकता. आणि आता हे सगळं मी मस्त एकजीव करून घेणार आहे हाताने, आणि मग त्याच्या छोट्या छोट्या टिक्की बनवायच्या आहेत आपल्याला. आणि हवं असेल तर तुम्ही ह्या टिक्की शॅलो फ्राय पण करू शकता, पाहिजे तर तुम्ही तळून पण काढू शकता. अशा टाईपमध्ये आपल्याला टिक्की बनवायच्या आहेत आणि ह्या तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. सो एवढी सोपी साधी रेसिपी आहे. नेहमीच आपण भज्या वगैरे तळतो, तर मी म्हटलं काहीतरी वेगळं. लास्ट टाइम मी केल्या होत्या स्वीटकॉर्नच्या भज्या, त्या स्वीटकॉर्न मिळाले होते मला तेव्हा एका स्टोअरमध्ये. पण ह्यावेळेस म्हटलं भजी नको, काहीतरी वेगळं करूया, म्हणून मग हे दाल वडे करणार आहे. इथे छोटे छोटे मी वडे सगळे बनवून घेतलेले आहेत आणि आता हे फ्राय करायचे, शॅलो फ्राय. तर तेल घेतलंय आणि गरम होतंय तेल, बऱ्यापैकी झालं ॲक्च्युली. तर आता पहिले एक वडा सोडून घेते मी.
मध्यंतरी मी डो मेकर घेतला, तुमच्या सगळ्यांबरोबर ते शेअर केलंच होतं. तर आज मी डो मेकरमध्ये करणार आहे श्रीखंड पहिल्यांदा. सो डो मेकरची या बऱ्याचशा अटॅचमेंट्स मिळालेल्या आहेत. डो हुक वेगळं असतं ज्याच्याने मी आता कणिक मळून ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर आता हे यूज के करते. सगळं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हा आहे चक्का घरी बनवलेला आणि इथे आहे मँगो पल्प, थोडीशी साखर आणि केशर. या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये या बाउलमध्ये घालायच्या आहेत आणि त्यानंतर हे चालू करायचं आहे. आपला आम्रखंड रेडी होणार आहे. एकदम छान झालेलं आहे ना.
हम्म.
मी पहिल्यांदा ना दोन पळ्या भरून मँगो पल्प ॲड करतेय. कलर तरी मस्त आहे आणि हे पण छान येतोय, सुवास पण मस्तच येतो एकदम.
हो.
हे पण गोडच असेल ना.
हा, स्वीटंडच आहे ते पल्प.
सहा चमचे साखर घातली असं आणि चालू करू.
झालं का? दुसरं अटॅचमेंट लागली का शेवटी?
हा, ही वाली ह्याच्याने एकदम छान झालं. हे क्रीम वगैरे काय बनवायचं असलं तर हे सो ह्यानी व्यवस्थित झालं आणि श्रीखंड सॉरी आम्रखंड रेडी आहे आपलं.
अच्छा.
आणि आता मला आवरायचं आहे, साडी वगैरे नेसीन छान मस्त. गुढीची तयारी ऑलरेडी केलेली आहे बऱ्यापैकी, तर ते सुद्धा आपल्याला आता पटापट मुलांना पण रेडी करायचं आहे मला आता.
मस्तच दिसतंय पण आता आम्रखंड.
हम्म सगळा स्वयंपाक आपला छान रेडी झालेला आहे आणि आता फक्त ह्याच्यावरती मी केशर टाकणार आहे आणि केशर टाकून झाकून ठेवणार आहे. नैवेद्याचं ताट वगैरे बनवायचं तोपर्यंत केशरचा कलर आणि स्वाद एकदम छान उतरेल ह्याच्यामध्ये. हे बघा. तर आता जस्ट मी रेडी झालेली आहे आणि माझा आजचा जो लुक आहे तो तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करूया म्हटलं. तर आज मी ही ग्रीन कलरची साडी नेसलेली आहे. सी ग्रीन कलर आपण म्हणतो तशा टाईपमध्ये आहे. तर ॲक्च्युली ना फिरता कलर आहे, थोडासा ब्लूइश आहे, थोडासा ग्रीनिश आहे, सी ग्रीन म्हणतात तसा. सो असा कलर आहे साडीचा आणि पदर अशा टाईपमध्ये. आणि आज मी गळ्यामध्ये छानसा असा हा नेकलेस पेरअप केलेला आहे, त्याचे मॅचिंगचे इयरिंग घातलेले आहेत, हे मंगळसूत्र घातलेलं आहे, खड्याच्याच बांगड्या घातलेल्या आहेत आज. आणि मागच्या गुढीपाडव्याला ना मी पारंपरिक एकदम केला होता लुक, तर यावेळेस थोडासा मॉडर्न लुक करायचा प्रयत्न, not modern पण नॉट पारंपरिक ऑल्सो असा लुक केलेला आहे. तर कसा वाटला हा लुक मला नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. मेकअप केलेला आहे छानसा असा ॲक्च्युली.
सा सा रे रे म म प प रे रे म म प प नि नि म म प प नि नि सा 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 नि ध प म ग रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म
प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म प प प म म प प प म प नि ध प म ग रे सा.
तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आता गुढीसाठी फुलं आणायची आहेत. बघूया बागेमध्ये किती फुलं आहेत. कालपर्यंत तरी जास्वंदी नव्हती, मी तेच बोलत होते जर जास्वंदी असेल तर छान होईल. दोन फुलं आहेत जास्वंदीची.
उमलली आहेत दोन.
हो, तर हे एक होईल आपल्याला पूजेला मस्त जास्वंदीचं. आणि आणि हे एक, आणि थोडासा हार बनवण्यासाठी आपल्याला गुलाबाची पण फुलं लागतील. आता खूप सारी फुलं नाही आहेत पण ह्याच्या पाकळ्यांचा हार बनवू शकते मी. सो हे गुलाबाचं.
प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म
प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म प प प म म प प प म प नि ध प म ग रे सा.
तर हा छानसा असा मी गुलाबाचा हार बनवून घेतलेला आहे आणि मस्त दिसतो एकदम पाकळ्यांचा हार. सियानाला खूप आवडलाय. सो चलो हे तर झालं.
तर अशी आपली छानशी गुढी उभी राहिलेली आहे आणि खूप छान दिसतेय. कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त झालंय. पुढच्या वेळेस मी जरा माळ दुसऱ्या कलरची बनवेन. यावेळेस काय झालं की गुढीचं वस्त्र पण येल्लो झालंय आणि साखरेची माळ पण येल्लो झाली आहे. थोडा वेगळा कलर असला असता तर अजून उठून दिसली असती. आणि इथे पूजा केलेली आहे आणि त्याचबरोबर नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे, पंचामृताचा नैवेद्य. आणि थोड्या वेळात आता मी पुऱ्या वगैरे करते, त्याच्यानंतर आपण पूर्ण नैवेद्याचं ताट मी बनवेन आणि मग तो नैवेद्य दाखवेन घरच्या देवाला आणि आपल्या गुढीला. सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि पुऱ्या, पापड वगैरे हे सगळं तळणीचं तळून घेतलं आणि आता दोन ताटं मी तयार केलेली आहेत. तर ह्याचाच आता आम्ही नैवेद्य दाखवू, घरच्या देवांना एक नैवेद्य आणि आपल्या गुढीला एक नैवेद्य. तर आज काय काय आहे या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते, म्हणजे कुठले कुठले पदार्थ आहेत आज गुढीपाडवा स्पेशल थाळीमध्ये ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर सुरुवात करूया आपल्या व्हेजिटेबल पुलावपासनं. व्हेजिटेबल पुलाव, त्यानंतर गाजराची कोशिंबीर, मठ्ठा, मटार आणि फ्लावरची रस्सा भाजी, त्याचबरोबर इथे आहे आम्रखंड, मस्त टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या आणि थोडेसे पापड, कुरडया आणि बटाट्याचे पापड वगैरे तळणीचं आहे सगळं.
आम्ही सगळेजण जेवायला बसलोय आणि जेवायला लागलो वगैरे, आणि थोड्या वेळाने मला असं वाटायला लागलं की काहीतरी राहिलंय, काहीतरी राहिलंय, म्हणून चेक केलं, माझ्याच एकदम लक्षात आलं, म्हटलं वडे कुठे आहेत? डाळ वडे आपण ताटात वाढलेच नाहीत. तर ते एका साईडला मी साईडला ठेवून दिले, ते तिथेच राहिले, लक्षातच आलं नाही मुलांच्या घाई गडबडीत आणि सगळ्या ह्याच्यात, आणि राहिले. तर मग आता इथे जेवायला घेतलेले आहेत इथे डाळ वडे, टेस्टला एकदम मस्त झालेत, खमंग. पण जेव्हा आपण हे डाळ वडे करणार ना तर ते गरमागरम खायला पाहिजेत, होय की नाही चेतन?
हो, एकदम गरमागरम खुशखुशीत असतील त्यावेळेस.
It's not hot.
हा.
पण टेस्टला ना एकदम छान झालेले आहेत आणि असे स्पाइस लेवल वगैरे मस्त झाले एकदम.
हम्म. आणि जसं मी बोललेच होते की मुलांनी नुसता श्रीखंडावरती ताव मारलेला आहे, बाकी इतर गोष्टी तर काही टेस्टच करत नाहीये. पण येस, मला आठवतं लहानपणी सुद्धा मी तेच करायचे. पण इतर जेवण सगळं व्यवस्थित झालंय, चांगलं झालं. तुम्हाला आवडलं चेतन?
खूप मस्त झाले.
सगळ्यात बेस्ट
सगळ्यात बेस्ट म्हणजे फ्लावर आणि मटारची भाजी एक नंबर झाली आहे.
आवडले?
खूप मस्त. सेकंड second number आहे तो म्हणजे कोशिंबिरीला.
Go, go,
हा, मठ्ठा पण छान एकदम, सगळंच छान आहे.
मट्टा पण छान आहे. सगळं छान आहे. <laughs>
आणि सणाला केलेलं जेवण असतं ते स्पेशली सगळं छानच लागतं. तर चला जेवण करते. पण तेच ते त्याचंच थोडं मला वाईट वाटलं की हे आपले वडे जे आहेत एवढे मस्त ते ठेवायचेच राहिले ताटामध्ये. नेक्स्ट टाइम हो ना.
हम्म.
I hope so.
एवढे पदार्थ होते की विसरूनच गेलो.
विसरून गेलो हो.
Oh, I have a lot. Yummy, yummy.
आणि शौर्यची घाई गडबड नुसती की नाही.
Ah. Mm. Look at this.
कस हा कसं झालं सांग सगळ्यांना आम्रखंड.
Yummy.
<laughs> यमी झालं होय. सियाना तुला कसं वाटतंय?
Look here. Tiny putty. Look at the stone.
Siana इथे
Yeah, I found tiny putty, so I made a tiny putty taco.
मस्त आम्ही सगळेजण फॅमिली बसून एन्जॉय करतोय. सुश्रुतची आठवण येते. गेले एक वर्षापासून जे काही सण साजरे आम्ही करायचो सुश्रुत असायचा, इव्हन होळीला पण होता.
हो.
This is the first festival की आता तो नाही आहे टेक्सासमध्ये, Texas नाही काय ते शिकागोमध्ये.
He was. He's.
<laughs> विसरले मी.
Wait.